अरे तीन हजार कोटी, अरे तीन हजार कोटी, अरे तीन हजार कोटी. ग्रामीणला विमान आहे विमान, कोपरगावात कोटी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील रस्त्यांवरील पडलेल्या खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाविरोधात सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हे समर्थकांनी व काही तरुणांनी ढोल ताशांच्या गजरात विविध घोषवाक्य असलेले बॅनर हातात घेत खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांमध्ये बसून साचलेल्या पाण्यात कागदी होड्या सोडून प्रशासनाचं व लोकप्रतिनिधी यांचे लक्ष वेधण्यासाठी एक अनोखं आंदोलन केलं आहे. यावेळी विविध घोषणाबाजी करत आंदोलकांनी लोकप्रतिनिधी व प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला आहे. या अभिनव आंदोलनातून तरुणांकडून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना रस्त्याची दुरावस्था दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. पावसाळ्यात रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे होणारी वाहतुकीची मोठी गैरसोय व नागरिकांना होणाऱ्या समस्यांकडे प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष द्यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
तीन हजार कोटी. आमदार काळे, आमदार काळे, आमदार काळे. आज कोपरगावमध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे. आमचं युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, भंडारदारा असेल, नांदूर मधमेश्वर असेल, पण दादांनी आमचा खर्च वाचवला. दादांनी कुठे जाऊ नका, चौका चौकातच खड्डे आणि तळे केलेले आहे, तिथंच कुठं तुम्ही तिथंच पावसाची मजा घ्या. त्याच्यामुळे दादांचा दादांनी जो काय आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा, त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो. आणि अशीच आमचे ग्रामीणचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे बोटीने गावागावात फिरता, आम्ही तर विमानाने ग्रामीणला उडतो. इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे. तीन हजार कोटी, चार हजार कोटी अशा वल्गना होत असतात, पण फक्त त्याच्या जाहिराती मोठ्या आहे. मुळात कोपरगावमध्ये विकास गेल्या मागील पाच वर्षातही नाही आणि आताही नाही. आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर तीन हजार कोटी, चार हजार कोटी एकट्या कोपरगावला देतात तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटतं. फक्त कोपरगावलाच आहे, तर कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा. इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे. दादांना विनंती आहे की खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं, ही विनंती. ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, बेरोजगारी, ही बोट आज आम्ही दादांच्या निषेधार्थ या तळ्यामध्ये बुडवत आहोत आणि इथून पुढे कोपरगावमध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्हाला फक्त वल्गना नको तर विकास हवा. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो, तीन हजार कोटी,
प्रवासाला मोठी, प्रवासाला मोठी, प्रवासाला मोठी,
तीन हजार कोटी, तीन हजार कोटी, आश्वासन खोटी, जाहिरात मोठी, आश्वासन खोटी, आश्वासन खोटी, आज ग्रामीण मध्ये प्रत्येक ठिकाणी जलपूजन चालू आहे.
जाहिरात मोठी, जाहिरात मोठी.
तर माझं त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे समोरच्या पार्टीच्या, त्यांनी कोपरगावात येऊन पण हे जलपूजन करावं, जेणेकरून लोकांना कळेल की आपल्या गावागावात पण तळे झालेले आहे. धन्यवाद.